कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाला वेळोवेळी विविध स्वरूपात समाजातील व्यक्ती, संस्था यांनी केलेल्या आर्थिक सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विद्यापीठातर्फे आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी विद्यापीठ सोबती स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. या स्नेह मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी विद्यापीठाचे कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य डॉक्टर KB Patil, Jain उद्योग समूहाचे अध्यक्ष तथा विद्यापीठ सल्लागार परिषदेचे अध्यक्ष अशोक जैन, प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेंद्र नन्नवरे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर योगेश पाटील, वित्त व लेखाधिकारी CA Ravindra Patil उपस्थित होते. प्रारंभी कवयित्री बहिणाबाई चौधरी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यापीठातर्फे विविध क्षेत्रातील नामवंतांना देण्यात आलेल्या गौरवपत्रांच्या प्रतिमांचे अनावरण करण्यात आले. कुलगुरू प्रोफेसर VL Maheshwari यांनी उपस्थित मान्यवरांचे यावेळी स्वागत केले. त्यानंतर विद्यापीठास वेळोवेळी विविध स्वरूपात सहकार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांचा सन्मान देखील यावेळी करण्यात आला.
प्राध्यापक SF Patil, माजी कुलगुरू, माननीय संचालक, हाय मीडिया लॅबोरेटरीज प्रायव्हेट जैन, जळगाव. श्रीमती
एक मिनिट, एक मिनिट.
Patil sir, Dhulia cycle company. Acharya doctor
धन्यवाद, धन्यवाद.
Kasliwal sir.
याप्रसंगी विद्यापीठात सहकार्य करणाऱ्या व्यक्ती व संस्थांच्या वतीने काही जणांनी प्रातिनिधिक स्वरूपात मनोगते व्यक्त केली.
यूनिक इनिशिएटिव है ये, सारे स्टेक होल्डर्स को एक प्लेटफॉर्म पे लाने के लिए आपने ये जो कदम उठाया है, इसकी हम बहुत बहुत सराहना करते हैं.
त्याबद्दल सर्वांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार मानतो. मी शब्द वापरत होतो कृतज्ञता सोहळा. कृतज्ञता सोहळा खरं विद्यापीठाने आयोजित केला हे देखील विशेष बाब आहे.
बऱ्याच मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये एशियन पेंट्स आहे, पिडिलाईट आहे, नेरोलॅक पेंट्स आहे किंवा निप्पॉन आहे, यांच्याकडे आम्ही जेव्हा जातो त्यावेळेस तिथे आपली मुलं भेटतात विद्यापीठातली, पर्टिक्युलरली UDCTC. म्हणजे एकेका इंडस्ट्रीमध्ये 8-8, 10-10 मुलं UDCTची त्यांच्या लॅबोरेटरीजमध्ये किंवा त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये काम करताना भेटतात. आणि तो जेव्हा सांगतो की सर मी जळगावचा आहे, UDCTतला विद्यार्थी आहे, सर खरोखर अभिमान वाटतो की एवढ्या चांगल्या लेव्हलवरती आपली सगळी मुलं काम करत आहेत. आणि दुसरं की अदर दॅन आपल्या युनिव्हर्सिटीचे जे तिथले मेन लोक आहेत ते कौतुक करतात किंवा तुमच्या जळगाव विद्यापीठातली मुलं फारच म्हणजे मेहनती, प्रामाणिक आणि सहनशील आणि पूर्ण योगदान देणारी अशी सगळी मेजॉरिटी विद्यार्थी आहेत. सर, हे सगळं ऐकल्यानंतर खरोखरच अभिमान वाटतो.
पासून आम्ही विद्यापीठाबरोबर आहोत. विद्यापीठ ITIच्या कंपाऊंडमध्ये सुरू झालं तिथपासून तर आजपर्यंत विद्यापीठासोबत आहोत.
आता सर्वांसमक्ष असे लगेच अशी एक विनंती करतो विद्यापीठाला की अजून माझी जी उरलेली अमाऊंट आहे त्यांनी कृपया स्वीकारावी, मी ती लगेच पाठवण्यासाठी तयार आहे.
ये ग्रैटिट्यूड जो दे रहे हैं, who should be giving gratitude who? Whether it should be the university expressing gratitude to people like me or me expressing gratitude to them.
विद्यापीठ स्थापन झालं जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये आणि ITIच्या बिल्डिंगमध्ये, तेव्हा पहिले 2 टाईपरायटर, एक रिम कागद, एक 24 कार्बन पेपर्स, 4 पेन्सिली, 2 पेन, हे सगळे MJ कॉलेजमधून आम्ही पुरवलं होतं. MJ कॉलेजचं महत्त्व म्हणून मी हे सांगत नाही, परंतु त्या पहिल्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये जी राज्यपाल नियुक्त मॅनेजमेंट काउन्सिल होती, डॉक्टर GD Bendale होते, मधुकरराव चौधरी तिकडनं सपोर्ट करत होते, नंदूदादा इथे बसलेले आहेत. या विद्यापीठाचं पहिलं आर्किटेक्चरल डिझाईन मधुकरराव चौधरींच्या विधानसभेतल्या कार्यालयामध्ये चर्चेला घेतलं जात असे. आणि त्यावेळेला पुढल्या 25, 30, 50 वर्षाचे म्हणजे 100 वर्षाचं विजन मधुकरराव चौधरी आणि डॉक्टर बेंडाळे हे तेव्हा करत असताना आम्ही पाहत होतो. तिथून ही जी वाटचाल सुरू झाली ती आता 34 वर्ष झाली. पुणे विद्यापीठानं खरं म्हणजे त्यांच्या ॲक्युम्युलेटेड कॉर्पस फंडमधून आपल्याला काही पैसे द्यायला पाहिजे होते. आम्ही त्यावेळेला ते वर्कआउटही केले होते आणि सुदैव दुर्दैव कर्मधर्म संयोग असेल, आम्ही म्हणजे आपलं विद्यापीठ हे त्या अर्थानं 55 कोटीचं बळी झालं. 55 कोटी विद्यापीठातून पुण्यातून मिळायला पाहिजे होते, ते 1 रुपयाही आपल्याला मिळाला नाही. प्रताप तत्वज्ञान केंद्र आणि धुळ्याचं महात्मा गांधी केंद्र आपल्याला चालवायला मात्र मिळालं.
परंतु सगळ्या जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातल्या समाजाच्या सर्व घटकांनी महाराष्ट्रातल्या अन्य विद्यापीठांच्या तुलनेमध्ये या विद्यापीठाला स्वतःचं मानलं. अन्य विद्यापीठांमध्ये राजकारण आणि राजकीय हस्तक्षेप, संस्थाकारण आणि संस्थांचा हस्तक्षेप किती मोठ्या प्रमाणात आहे हे आम्ही खूप ठिकाणी फिरतो म्हणून आम्हाला माहिती आहे. अगदी पहिल्या दिवसापासून आपल्या तीनही विद्यापीठातले राजकीय नेते असतील, सामाजिक नेते असतील, संस्थाचालक असतील, यांनी विद्यापीठाला नेहमी सहकार्य केलेलं आहे. ही जी सहकार्याची भावना आपल्याला आपल्या या खानदेशमध्ये दिसते ती अन्य विद्यापीठात नाही आहे आणि त्याचा भरपूर सारा फायदा गेल्या 34 वर्षामध्ये आपण करून घेऊ शकलेलो आहोत.
त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी देखील आपले विचार व्यक्त केले.
विद्यापीठावर त्यावेळी आलेलं होतं आणि समाजातनं फार त्याला खूप सपोर्ट असा मिळत नव्हता आणि डॉक्टरांना असं वाटलं की असं कसं विद्यापीठावर संकट येतं आणि समाज डोळे झाकून ते बघतो. तर त्या संकल्पनेनुसार केवळ ॲल्युमिनाईच नाही, विद्यार्थीच नाही, माजी विद्यार्थीच नाही, तर समाजातले जे काही मोठे घटक असतील त्या सर्व घटकांनी एकत्र येऊन विद्यापीठाचे मित्र म्हणून काम करावं आणि ज्या ज्यावेळी केवळ संकटच नव्हे तर अकॅडमिकदृष्ट्या उद्योजक असतील, समाजातले मान्यवर असतील, राजकीय क्षेत्रातील नेते असतील, यांनी एक दिलानं विद्यापीठाच्या विकासासाठी मदत करावी अशी ही संकल्पना होती. आणि ती संकल्पना आता आपण विद्यापीठापुढे सर्वांनी चर्चेतनं मांडलेली आहे की अशा प्रकारचं महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर आंतरराष्ट्रीय स्तरावर विद्यापीठाशी संबंधित माजी विद्यार्थीच नव्हे तर समाजातील अनेक मान्यवर की जे खानदेशचे भूमिपुत्र आहेत त्यांनी एक मंडळ तयार करावं, मित्रमंडळ, आणि त्यांनी विद्यापीठाला मदत करावी.
नागरिकांनी पुढाकार घेऊन त्या शाळेसाठी काहीतरी केलं, तीच शाळा आज बऱ्यापैकी काम करते त्या शाळेमध्ये. अन्यथा बहुतांशी ठिकाणी ती शाळा बंद होते. तर हे जर आपण पाहिलं तर हीच परिस्थिती महाविद्यालयांची आणि विद्यापीठांची पण होते. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला शासनावर किती अवलंबून राहता येईल याचा विचार करायची आज गरज आहे. कारण आपल्या विद्यापीठाने ज्या पद्धतीने वाटचाल केली आणि आज माहेश्वरी सर जे आटोकाट प्रयत्न करतायत त्यांच्या प्रयत्नांना विशेष महत्त्व याच्यासाठी आहे की आम्ही असताना सगळं व्यवस्थित होतं, त्यामुळे काय फार बिघडत नव्हतं. पण आता याही परिस्थितीमध्ये टिकलं पाहिजे, आपल्याला स्पर्धेतही टिकायचं आहे आणि त्यासाठी ते जे धडपडत आहे त्याच धडपडीचा हा एक भाग आहे.
मित्रो, दुर्दैवाने आता नन्नवरे म्हणाले ते की दिल्लीत लॉबिंगला आपण कमी पडलो किंवा राज्यात अजून काय माहिती नाही आणि म्हणून आपल्याला पुरेसा निधी मिळाला नाही. शैक्षणिक संस्थांना जर लॉबिंग करून निधी मिळणार असेल तर ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. म्हणजे एक काळ असा होता की ज्या वेळेला पंचवार्षिक योजना असायची त्यावेळेला विद्यापीठाला जो निधी मिळायचा, इव्हन महाविद्यालयांना प्रस्ताव दिला जायचा आणि त्या प्रस्तावानुसार आपल्याला किती निधी मिळू शकतो याची कल्पना प्रत्येकाला असायची. आणि ज्यावेळेला तो दिला जायचा त्यावेळेला पूर्ण सगळ्यांना कोणाला किती निधी मिळाला, आपल्याला किती मिळाला, सगळं कळायचं. ही ट्रान्सपरन्सी होती आणि याच्यामध्ये ही भानगड नव्हती लॉबिंग वगैरे करायची. आणि त्यामुळे मग या डेव्हलपमेंट होत राहिल्यात, महाविद्यालय पण डेव्हलप होत राहिली. पण आत्ता जर अशी परिस्थिती असेल तर मग खरोखरच आपल्यासारख्या विद्यापीठांची फार अडचण होणार आहे. आणि दुसरं कारण असं आहे की आता जे नवीन अभ्यासक्रम येऊ घातलेले आहेत आणि आपल्याला त्याची आवश्यकता पण आहे, त्याच्यासाठी इंटर्नशिप, नंतर इंडस्ट्रीबरोबरचं कोलॅबोरेशन, त्यांच्याबरोबरचे MOUs वगैरे या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व आलं आहे. मुंबई, पुण्यात किंवा अगदी नाशिक, औरंगाबाद, नागपूर इथपर्यंत ठीक आहे, आपल्यासारख्या ठिकाणी या गोष्टी किती अवघड आहेत. आणि आपल्या मुलांना जर इंटर्नशिप वगैरे ह्या मिळालं नाही तर त्यांच्या नोकरीचे पण खूप मोठे प्रश्न निर्माण होतील. आणि या सगळ्या अडचणीमध्ये विद्यापीठ जे वाटचाल करत आहे ते खरोखर म्हणजे सरांनी पुष्कळ चांगल्या पद्धतीने चालवलं, याचं नक्की कौतुक आहे. पण हे सगळं किती अवघड होत चाललंय हे जर पाहिलं तर पुढे कसं होईल ही चिंता नक्की वाटते. समाजाच्या सहभागाशिवाय या संस्था टिकणं शक्य नाही. आणि जर आपल्याला खरोखर आता वाटत असेल, आपण सगळे सुज्ञ म्हणजे मंडळी आहोत, आपण विचार करू शकतो. दोन तीन गोष्टींचा आपण नक्की विचार केला पाहिजे की उत्तम शिक्षण आपल्या मुलांना जर मिळणार असेल तरच त्यांना काहीतरी भवितव्य आहे. ते जर मिळणार नसेल तर फारच मोठी अडचण निर्माण होणार आहे. आणि ते मिळण्यासाठी आता सर्व समाजाने आपापल्या परीने काहीतरी सहभाग घेतला पाहिजे अशी परिस्थिती आहे.
गोल्ड मेडलची सुरुवात जी माळी सरांच्या कार्यकाळात झाली, त्या याच्यात मी स्वतः सर्वात प्रथम सहभाग घेतला होता. सरांशी चर्चा झाली आणि सर्वप्रथम 11 गोल्ड मेडल त्यावेळा आमच्या परिवारातर्फे आपण जाहीर केले आणि तिथून ती सुरुवात झाली. आणि त्याच्यात सर्वप्रथम 50 लोकांचं टार्गेट ठेवण्यात आलं होतं, ते 2-3 महिन्यात पूर्ण झालं. आणि नंतर आज मला 123च्या वर सुवर्णपदकं समाजातील वेगवेगळ्या स्तरातून विद्यापीठाच्या वेगवेगळ्या कार्यक्रम, वेगवेगळ्या अभ्यासक्रमातील वेगवेगळ्या विषयांसाठी देण्यात आलेली आहे. युनिव्हर्सिटीची स्थापना झाली तेव्हापासून युनिव्हर्सिटीचा सोबती म्हणून आम्हाला काम करायला मिळालं, त्याचा एक वेगळाच आनंद आहे. आपल्या शहराला, आपल्या जिल्ह्याला हे विद्यापीठ मिळालं, तो जो काही त्यावेळेचा आनंद होता त्याच्यात आमच्यासारखे सर्व सहभागी होते आणि हे विद्यापीठ कुठे जायला पाहिजे आणि पुण्याच्या बरोबर पुण्याच्या विद्यापीठात आमचं शिक्षण झालं त्यावेळेला आम्ही पुणे विद्यापीठाच्या ह्याच्यात होतो, ते त्या लेवलचं विद्यापीठ व्हायला पाहिजे अशी एक आमची सगळ्यांची इच्छा असायची आणि त्या दिशेने युनिव्हर्सिटीने मार्गक्रमण केलं. ठाकरे सर असतील, एस. एफ. पाटील सर असतील, माळी सर असतील, के. व्ही. पाटील सर असतील, मेश्राम सर असतील, पी. पी. पाटील सर आहे आणि आता माहेश्वरी सर आहेत. सगळ्यांच्याबरोबर सोबती म्हणून काम करण्याची संधी मिळाली. जेव्हा विद्यापीठ इथे शिफ्ट झालं, सर्वात प्रथम जिल्हा परिषदेच्या बिल्डिंगमध्ये गावात होतं, तिथून मग ITIच्या परिसरात आलं आणि नंतर इथे आलं आणि आपली फॅक्टरीसुद्धा लागून असल्यामुळे रोजच काही ना काही कारणानिमित्त विद्यापीठाला सोबती म्हणून एक सोबत राहण्याचा आम्हाला भाग्य मिळालं. माझे वडील भवरलालजी आणि ठाकरे सरांचं जे ट्युनिंग होतं त्या ट्युनिंगच्या माध्यमातून खूप काही सोबती म्हणून युनिव्हर्सिटीबरोबर राहण्याचाही योग आला. जे मित्र भालचंद्र पाटलांनी जे ठराव मांडला आहे की त्यावेळी ज्या लोकांकडनं तुम्ही 50,000 रुपये घेऊन सुवर्णपदक सुरू केले ते तसेच आहे आणि त्याच्यात आज 2 लाख रुपये आपल्याला घ्यावे लागतात, कारण तेवढा सगळा भाव वाढलेला आहे. तर त्या जे काही आमच्या परिवाराचे 11 सुवर्णपदकं आहेत आणि त्यावेळेला मी अजून 8-10 लोकांना सांगून त्या सगळ्यांचे एक म्हणजे 20 सुवर्णपदकं असतील, त्या सगळ्यांमध्ये जी काही अमाऊंट विद्यापीठ ठरवेल त्याच्यात वाढ करून द्यायची, त्या प्रस्तावाला आमचा पूर्ण सपोर्ट राहील. विद्यापीठात वेगवेगळे कार्यक्रम आता राबवले जात आहेत. मॅनेजमेंटला ॲडवायझरी काउन्सिलचा मी अध्यक्ष असल्यामुळे आमच्या आत्ता परवाच्याच मिटिंगलाही असाच एक प्रस्ताव होता की विद्यापीठाला काही प्रोफेसर अपॉइंट करावे लागतात आणि सरकारकडनं त्यांना ते काही मानधन देण्यात येत नाही, तर ते इंडस्ट्रीमार्फत सपोर्ट करा. तर मी 2 प्रोफेसरांचं सपोर्ट आपल्या जैन इरिगेशनतर्फे आपण दिलेला आहे आणि अजून बाकीच्या इंडस्ट्री येतील सरांना खात्री आहे, आणि जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील, धुळे जिल्ह्यातील, नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण उपलब्ध युनिव्हर्सिटीमार्फत करून देते. मिळून युनिव्हर्सिटीला सोबती म्हणून सोबत राहिलो नेहमी तर आपले विद्यापीठसुद्धा आज भारतात 100 जे काही चांगले विद्यापीठ आहेत त्याच्यात जळगावचं आपलं विद्यापीठ आहे आणि त्याचा आनंद माझ्यासारख्याला, तुमच्यासारख्याला सगळ्यांनाच आहे की आपण त्यांचे सोबती आहोत आणि आपण त्यांचे सोबती म्हणून असेच पुढे जात राहू आणि त्यांच्यासोबत काम करत राहू तर आपलं विद्यापीठ निश्चितच पहिल्या 10मध्ये 15मध्ये यायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जे एक आपलं नेतृत्व असेल या परिसरामधला, तो राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, विद्यार्थी असेल किंवा इथली जी सामान्य जनता असेल, त्यांनी जे प्रदीर्घ लढा दिला, संघर्ष केला, त्याला यश प्राप्त झालं, विद्यापीठाची स्थापना झाली. पण सोबत एक मोठा प्रश्न उपस्थित झाला की हे विद्यापीठ तग धरू शकेल का? आणि मला शेअर करताना खूप आनंद होतोय की आज जेव्हा 2025मध्ये आपण जे बघतो तर आपल्या ह्या विद्यापीठाने नुसता तगच धरला नाही तर राज्याच्या, देशाच्या उच्च शिक्षण जे नकाशा आहे त्याच्यामध्ये आपली एक आगळं वेगळं स्थान ते निर्माण केलं. इथे कोण ॲडमिशन घेणार पासून तर परदेशी विद्यार्थी आपल्याकडे ॲडमिशनसाठी अप्लाय करतात. जिल्हा परिषदेच्या एका खोलीपासून तर 660 एकरच्या विस्तीर्ण परिसरापर्यंत हे ट्रान्सफॉर्मेशन हे कसं झालं? ह्याला तीन कारणे प्रमुख आहेत. जर आपण अनालिसिस केलं तर ह्याला मला वाटतं तीन आपल्याला कारणे ब्रॉडली आपल्याला सांगता येईल. पहिला म्हणजे सातत्याने या विद्यापीठाला उत्तम नेतृत्व लाभलं. जे काही भक्कम पाया आपले पहिले कुलगुरू आदरणीय ठाकरे सरांनी आपल्याला उपलब्ध करून दिला, त्याच्यावर येणाऱ्या प्रत्येक कुलगुरूंनी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि हा विद्यापीठ कसं पुढे नेता येईल त्याच्यासाठी प्रयत्न केले. दुसरा, ह्या उत्तम नेतृत्वाबरोबर एक चांगल्या समर्पित committed dedicated team of colleagues. जेव्हा मी कलिग्स म्हणतो त्याच्यामध्ये शिक्षक आले, त्याच्यामध्ये आमचे शिक्षकेतर कर्मचारी अधिकारी आले. आणि आपल्याला माहिती आहे की आपला विद्यापीठ हा एक अफिलिएटिंग युनिव्हर्सिटी आहे. आपल्याला ह्या विद्यापीठाला संलग्नित महाविद्यालय आहे आणि आम्ही ज्याला आपण म्हणतो कोऑपरेटिव्ह फेडरलिझम त्याच्यामध्ये काम करतो. म्हणजे कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणजे combination of cooperation and interdependence.
तर आमचे जे संलग्नित महाविद्यालय आहेत, तिथले संस्थाचालक असतील, तिथले प्राचार्य असतील, तिथले आमचे सहकारी प्राध्यापक असतील, त्या सगळ्यांची एक चांगली टीम या विद्यापीठाला सातत्याने आजपर्यंत उपलब्ध आहे. आणि तिसरं म्हणजे राव सरांनी सांगितलं, आपण बाकीच्या विद्यापीठामध्ये ते बघत नाही, पण ह्या विद्यापीठाला खूप चांगला कम्युनिटी सोसायटी पार्टिसिपेशन, म्हणजे इथला असेल, समाज असेल, संस्था असतील, त्यांच्या मनामध्ये असलेली विद्यापीठाबद्दलची प्रचंड आदराची भावना, आपुलकीची भावना, त्यांनी देऊ केलेला पाठिंबा, अनवेवरिंग सपोर्ट, अनकंडिशनल सपोर्ट, म्हणजे ते प्रत्येक वेळी पैशांच्या स्वरूपात असलं पाहिजे काही जरुरी नाही. तो जो इनडायरेक्ट सपोर्ट, तो जो इनविजिबल सपोर्ट, ज्याला आपण नैतिक सपोर्ट म्हणतो, ज्याला आपण मॉरल सपोर्ट म्हणतो, तो देखील तेवढाच महत्त्वाचा आहे.
प्रास्ताविक प्रकुलगुरू प्रोफेसर ST Ingale यांनी केले. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सुनील पाटील, वृषाली ललवाणी यांनी केले. आभार CA Ravindra Patil यांनी मानले. याप्रसंगी KCEचे अध्यक्ष नंदुदादा बेंडाळे, प्राचार्य अनिल राव, पीपल्स बँकेचे माजी अध्यक्ष भालचंद्र पाटील, ॲडव्होकेट रवींद्र भैया पाटील, श्रीराम पाटील, प्राचार्य PR Chaudhari आदी उपस्थित होते. यशस्वीतेसाठी उपवित्त लेखाधिकारी सोमनाथ गोहिल, सिनेट सदस्या सुरेखा पाटील, जितेंद्र शिरसाट, संजय शिरोळे, दिगंबर महाजन, महेंद्र पाटील, गिरीश पाटील, पुरुषोत्तम कदम यांच्यासह वित्त विभागातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.